नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल तुम्हाला आज साधी सोपी भाजी शिकवणार आहे. ही तांदूळ कुंद्रा आहे. आता तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. हे पहा, त्याला असं बी पण असतं पहा कधी कधी. आता उन्हाळा आहे म्हणून बी आलेलं आहे. पावसाळ्यात खूपच छान असते ही भाजी, पण खायला खूप सुंदर असते आणि पालेभाज्या खाल्लेलं कधी खूप चांगलं. चला आपण आता सुरुवात करूया. साध्या पाण्याने धुवून घेते. हे पहा, गरम पाणी केलं, मीठ टाकलंय, कारण जंतुनाशक होऊन जातात भाज्या. ही रानभाजी पहा, शेतातल्या रानभाज्या, त्यापैकी एक भाजी आहे. तेल टाकत आहे, जिरे टाकले. सोपी आणि साधी भाजी खायला खूप भाकरी बरोबर तर खूपच छान लागते. हा, लसूण टाकलाय, थोडा गुलाबी कलर वर आला की मिरच्या टाकूया. याला मोहरी नाही घालायची. हे पहा, मिरच्या टाकल्या आहेत. हे पहा, भाजी टाकत आहे. कधी ह्या भाजीला चांगली परतल्यावरच मीठ टाकायचं, कारण दिसायला खूप जास्त असते भाजी आणि आपण मीठ टाकलं की ती खारट होते. मग खूप कमी झाल्यावरच मीठ टाकायचंय. कमी झाली भाजी, आता मीठ टाकायचं पहा, ते कमीच प्रमाणात. मीठ टाकल्यावर ती भाजी एकदम कमी होऊन जाते. अजून ज्वारीच्या भाकरी बरोबर छान लागते ही भाजी. पहा, ही आपली भाजी तयार झाली आहे. छान लागते ज्वारीच्या भाकरी बरोबर खायची, ती खूप छान लागते. आणि अशी <clears throat> कुठे आपल्याला जायचं असलं गावाला वगैरे की चटकीपट बनते ही भाजी. खाऊन पास करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.